गावातील सर्व समाजातील मुलं व मुलींसाठी माझी संस्था पुण्यश्लोक अहिल्यादेवी युवा मंच नागपूर व GNIT engineering college यांच्या समवेत केंद्र व राज्य शासन यांच्या कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत मोफत प्रशिक्षण, मोफत निवास, मोफत भोजन, मोफत गणवेश व शैक्षणिक साहित्यासोबत केंद्र व राज्य शासनाचे प्रमाणपत्रासह 3 महिने GNIT engineering college, Dahegaon, Kalmeshwar road, Nagpur येथे व्यवस्था केली आहे. 3 महिन्यांनंतर हमखास नोकरी कॅम्पस निवड करून दिली जाईल.
आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो.
Thank you ma'am.
आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. 3 ते 12 महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहे. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.